आजच्या बातम्या. युक्रेन आता रशियाबरोबर लढण्यासाठी गुप्त ठिकाणचा वापर करण्यासाठीच्या तयारीला लागलेला आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयाच्या न्यायाधीशांनी असे म्हटले आहे की इस्रायलने मानव संहार रोखण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. रशियाचे राष्ट्रपती पुतीन यांच्या मंगोलिया दौऱ्याबाबत आता विशेष आणि जोरदार चर्चा होऊ लागलेली आहे. युक्रेनबरोबर सुरू असलेल्या युद्धाच्या पार्श्वभूमीवर भारत एक महत्त्वाची भूमिका बजावू शकतो, असे रशियाचे राष्ट्रपती पुतीन यांनी म्हटलेले आहे. पाकिस्तान क्रिकेट मंडळात वातावरण बिघडले. अराजकतेमुळे खेळाडूत गटबाजी, नाराजी आणि एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत आहेत. लाडकी बहीण योजनेच्या पोस्टरबाजीतून अजित पवार तसेच एकनाथ शिंदे गटात धुसफूस सुरू. दोन्ही गट विरोधात नेत्यांचे फोटो वगळत असल्याचे चित्र स्पष्ट होत आहे. रामदास कदम यांच्या घरात पडली फूट. विरोधात अनिकेत कदम येत्या निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी अन्नत्याग केल्याचा आजचा तिसरा दिवस. हे अन्नत्याग आंदोलन अधिक चिघळण्याची शक्यता व्यक्त होत आहे. रविवारी राज्यातील शेतकऱ्यांचा विविध मागण्यांसाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. मुंबई गोवा मार्गाचे काम पूर्ण होण्यासाठी अजूनही अडीच वर्षाचा कालावधी लागणार आहे, असे बांधकाम मंत्र्यांनी सांगितलेले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थ्यांनी आता तीस सप्टेंबरपर्यंत अर्ज करण्याची शेवटची तारीख देण्यात आली आहे. विनय कोरे हे दोनशे कोटी रुपये किमतीचा प्रकल्प कवडीमोल किमतीने विकण्याचा घाट घातले असा आरोप सत्यजित पाटील यांनी. आणि आता जिल्ह्या जिल्ह्यातील स्थानिक बातम्या. चंदगड येथील ज्योतिर्लिंग पतसंस्थेचा तिसावा वर्धापन दिन संपन्न झाला. सभासदांना बारा टक्के दराने लाभांश जाहीर. यशस्वी विद्यार्थ्यांचा तसेच त्यांच्या पालकांचा सत्कार नुकताच करण्यात आला. यावेळी मान्यवर उपस्थित होते. चंदगड तालुका दिव्यांग संस्थेचा मेळावा नुकताच झाला. या मेळाव्याला उपस्थितांना आमदार राजेश पाटील यांनी मार्गदर्शन केले. गडहिंग्लज तालुक्यातील हलकर्णी येथील लक्ष्मी मंदिरात अज्ञात चोरांनी केली दागिन्यांची चोरी. सुमारे पंचवीस हजार रुपये किमतीचे दागिने लंपास. चोर सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद. शिक्षक दिनाच्या निमित्ताने मुतनाळ तालुका गडहिंग्लज येथील माध्यमिक शिक्षक रावसाहेब मोरगी यांनी शिक्षक आणि आजचा विद्यार्थी या विषयावर लिहिलेला संदेश चर्चेत असून याबाबत खरोखर आत्मचिंतन करण्याची गरज आहे असे व्यक्त होत आहे. नृसिंहवाडी येथील गणराया आता घरोघरी आणि मंडळांसाठी आगमन करण्यासाठी सज्ज झाले आहेत. ठिकठिकाणी गणेश मूर्तींच्या मराठी विद्यानिकेतन बेळगाव येथे शिक्षक दिन साजरा करण्यात आला.
बेळगाव जिल्ह्यातील गर्लगुंजी विभागीय क्रीडा स्पर्धेत गायनबल हायस्कूलने घवघवीत यश संपादन केले. लोंढावली क्रीडा स्पर्धेत रवळनाथ हायस्कूल शिवठाणाला घवघवीत यश मिळाले. शिक्षक दिनानिमित्त गोगटे वाणिज्य महाविद्यालय बेळगावचे प्राचार्य डॉक्टर वेणुगोपाल जालिहाळ यांना गुरु विशिष्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. अखेर एस टी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या. संप मागे घेण्यात आला. सरसकट साडेसहा हजार रुपयांची घसघशीत वाढ करण्यात आली.
अशा होत्या.